नमस्कार बालमित्रांनो, मी अश्विनी विठ्ठल गव्हाणे, जिल्हा परिषद शाळा कारेगाव नंबर दोन, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर. आजच्या व्हर्च्युअल क्लासमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. बालमित्रांनो, तुम्हाला आठवतंय का मागच्या क्लासमध्ये आपण काय काय शिकलो होतो बरं? खूप धमाल केली होती, हो की नाही? छान छान बडबडगीत शिकलो होतो. आणि कोणतं गाणं आहे का, आठवतंय का तुम्हाला? एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, एवढी मोठी आजी, मोठी मोठी आजी, हो की नाही? आणखी एक गाणं कोणतं होतं? छोटे घरकुल छोटे घरकुल, बघा कशी कोपऱ्यात मांडली या चूल, हो की नाही? मज्जा आली होती ना सगळ्यांनी? खूप अगदी आनंदाने माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांनी गीत गायलेलं होतं. तर बघा, आज सुद्धा आपण काय करणार आहोत? आज सुद्धा आपण खूप धमाल करणार आहोत, छान छान गाणी म्हणणार आहोत. आवडतात ना सगळ्यांना गाणी म्हणायला? छान. मग मला सांगा, खेळायला कोणाकोणाला आवडतं? सगळ्यांना. छान, सगळ्यांना खेळायला आवडतं. मग तुम्ही जेव्हा अंगणवाडीमध्ये होता की नाही, त्यावेळेस ताई तुम्हाला काय करायच्या बरं? छान छान खेळायला खेळणी द्यायचे, हो की नाही? आणि घरी गेल्यानंतर सुद्धा तुमच्या आई बाबांनी, आजी आजोबांनी तुम्हाला छान छान खेळायला खेळणी आणलेली आहेत. मग त्यासोबत तुम्हाला खेळायला आवडतं की नाही? हा, तर आज सुद्धा आपण काय काय आणलेले आहे तिथे? छान छान खेळणी आणलेली आहेत. तर बघूया बरं तुम्हाला ओळखता येतात की नाही. हा, चला तर बालमित्रांनो, काय आहे बरं हे? ही आहे बाहुली. सगळ्यांना माहिती आहे ही बाहुली. बाहुली सगळ्यांना आवडते की नाही? छान. बाहुली सोबत सगळेजण छान छान खेळता, भातुकलीचा खेळ खेळता, हो की नाही? मग लहान माझी बाहुली, मोठी तिची सावली, लहान माझी बाहुली, मोठी तिची सावली, घारे डोळे फिरवीते, नकटे नाक उडवीते, घारे डोळे फिरवीते, नकटे नाक उडवीते. आवडते ना सगळ्यांना बाहुली? छान. आता पुढे बघूया, आता पुढे काय येते ते. हे काय आहे बरं? हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे. बघू आता कोण कोण ओळखतंय. ही सुद्धा आहे बाहुली. पण या बाहुलीला काय दिसतंय बरं पाठीमागे?
हा, या बाहुलीला आहेत पंख. मग आता हिला आपण काय म्हणायचं सांगा बरं? हिला म्हणूया आपण परी. काय म्हणायचं? परी. परी सुद्धा सगळ्यांना आवडते. तुम्ही पर्यांच्या राज्यात गेला आहात की नाही गोष्टीमध्ये? तुमच्या अंगणवाडी ताईंनी तुम्हाला छान छान पर्यांची गोष्ट सांगितलेली आहे. तुमच्या आजीने सुद्धा पर्यांची पर्यांची तुम्हाला गोष्ट सांगितलेली आहे. पर्यांची गाणे सुद्धा सांगितली. लाज वाटते पाहू नका कोणी, मला लाज वाटते, मला भीती वाटते, मी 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 एकटीच परी नाचते, मी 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 एकटीच परी नाचते. छान आहे की नाही गाणं? हा, तुम्हाला सुद्धा माहिती असणार आहे आणि घरी गेल्यानंतर आपल्या आई बाबांना म्हणून दाखवायचंय. चला आता पुढची गोष्ट मी तुम्हाला दाखवणार आहे ती सुद्धा सगळ्यांच्या अगदी परिचयाची आहे आणि तुम्ही रोज खेळण्यामध्ये ती खेळता. सांगा बाळांनो, हे काय आहे बरं? हा आहे घोडा, हो की नाही? खबडक खबडक घोडोबा, खबडक खबडक घोडोबा, घोड्यावर बसला लाडोबा, घोड्यावर बसला लाडोबा, लाडोबाचे लाड करतय कोण? हो, लाडोबाचे लाड करतय कोण? आजी आजोबा मावशा दोन, आजी आजोबा मावशा दोन. हो की नाही? आवडतो ना सगळ्यांना घोडा? छान. आता पुढे बघूया आपण. हे काय आहे? हा आहे ससा. ससा कसा असतो? मऊ मऊ असतो की नाही? कसा असतो? मऊ मऊ असतो, पांढरा शुभ्र असतो. सगळ्यांना आवडतो ससा. काही मुलांच्या घरी ससे पाळले सुद्धा जातात. तुम्ही त्यांच्यासोबत खेळतात सुद्धा, हो की नाही? मग तुम्हाला ह्याच्यावरचं गाणं सुद्धा माहिती असेल, अंगणवाडीमध्ये तुम्ही शिकला असाल, हो की नाही? कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, सशाने म्हटले पाडे, सशाने म्हटले पाडे, बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, आणि धडधड वाचले धडे, आणि धडधड वाचले धडे. गुरुजी म्हणाले शाबास, हो गुरुजी म्हणाले शाबास, ससा म्हणाला करा पास, ससा म्हणाला करा पास. हो की नाही? माहिती आहे ना सगळ्यांना हे? छान. तर पुढे बघूया.
काय आहे बरं हा? हा हत्ती. काय आहे हा? हत्ती. कुठे राहतो बरं हत्ती? जंगलामध्ये राहतो, हो की नाही? ससा सुद्धा जंगलामध्ये असतो आणि काही काही मुल काही काही मुलांच्या घरी देखील ससे असतात. हा हत्ती राहतो जंगलामध्ये आणि आपण या खेळणीमध्ये सुद्धा आपण काय करत असतो? हत्तीला खेळत असतो, की नाही? मग सांगा आता, एखादं गाणं आहे का माहिती तुम्हाला हत्तीचं? हा, हत्ती दादा हत्ती दादा चाललात कुठे, हत्ती दादा हत्ती दादा चाललात कुठे, हलवीत कान डुलवीत मान, हलवीत कान डुलवीत मान, हत्ती दादा हत्ती दादा चाललात कुठे, अहो हत्ती दादा हत्ती दादा चाललात कुठे, हलवीत कान डुलवीत मान, हलवीत कान डुलवीत मान, सुपासारखे कान तुझे छान छान छान, सुपासारखे कान तुझे छान छान छान, मानेवरती बसलेत बदक दोन छान, मानेवरती बसलेत बदक दोन छान, हत्ती दादा हत्ती दादा चाललात कुठे, हत्ती दादा हत्ती दादा चाललात कुठे. आवडलं ना सगळ्यांना? छान. आता पुढे बघूया आपण. ही काय आहे बाळांनो? ही आहे मोटार गाडी. सगळ्यांना माहिती आहे हो की नाही? तुम्ही नेहमी बसता की नाही मोटार गाडीमध्ये? छान. मला सांगा बरं, मग मोटर चालवतो त्याला आपण काय म्हणतो बरं? ड्रायव्हर म्हणतो, हो की नाही? जो मोटर चालवतो त्याला आपण काय म्हणतो? ड्रायव्हर म्हणतो. सगळ्यांना मोटर चालवायला आवडते आणि आता तुम्ही खेळण्यामध्ये खेळता, हो की नाही? आणि जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तेव्हा तुम्ही सुद्धा गाडी काय करणार आहात? चालवणार आहात. आता पुढे बघूया. हे काय आहे बाळांनो? हा, हे आहे विमान. हे कुठे असते रे? कुठे उडते हे? जमिनीवर चालते का? नाही. कुठे चालते हे? आकाशामध्ये चालते. आणि आपण आता बघितलं की मोटार गाडी कुठे चालते? जमिनीवर चालते. आणि विमान कुठे चालते? आकाशामध्ये. विमानामध्ये बसायला आवडेल ना तुम्हाला? छान. मग जसं आपण पाहिलं की मोटार गाडी चालवणाऱ्याला ड्रायव्हर म्हणतात, तसं विमान जो चालवतो त्याला काय म्हणतात? पायलट म्हणतात. काय म्हणतात? पायलट. नेहमी लक्षात ठेवायचे. तर मग बघा आता सगळ्यांनी काय करायचंय? लक्षात ठेवायचे की मोटार गाडी चालवतो त्याला आपण ड्रायव्हर म्हणतो आणि विमान चालवतो त्याला आपण काय म्हणतो? पायलट म्हणतो. आता पुढे बघूया आपण.
काय आहे ही? बंदूक. छान, सगळ्यांना माहिती आहे ही आहे बंदूक. मग बंदूक कोण कोण वापरतं बरं? हा, पोलीस वापरतात, सैनिक वापरतात, शिपाई वापरतात, हो की नाही? सगळ्यांकडे बंदूक असते, पण ते कशासाठी वापरतात माहिती आहे का तुम्हाला? आपलं सगळ्यांचं रक्षण करण्यासाठी, शत्रूंपासून सुरक्षा ठेवण्यासाठी, देशाचं रक्षण करण्यासाठी ते बंदूक वापर वापरत असतात. आपल्या सगळ्यांचं ते काय करतात? रक्षण करतात. म्हणून हे बंदूक काय करतात ते वापरत असतात. तर पुढे बघूया आपण काय आहे हे. हे तर सगळ्यांना माहिती आहे. हा आहे टेडी. काय आहे हा? टेडी. कसा असतो हा? अगदी सशासारखा कसा असतो? मऊ मऊ असतो. आवडतो ना सगळ्यांना? अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना टेडी आवडतो. मऊ मऊ टेडी, गोल गोल टेडी, मऊ मऊ टेडी, गोल गोल टेडी, माझा आवडता छान छान टेडी, माझा आवडता छान छान टेडी. हो की नाही? चला तर मग तर बघा, सगळ्यांना आता मी तुम्हाला खेळण्यांची माहिती करून दिलेली आहे. माहिती करून दिली म्हणण्यापेक्षा सगळ्यांना काय झालेली आहे, खेळणी माहिती आहेत. पण त्यासोबत छोटे छोटे जी गाणी म्हणून दाखवली ना मी, ते तुम्ही घरी जाऊन काय करायचंय, आजी आजोबांना आई बाबांना म्हणून दाखवायचे. मग मला सांगा बरं, तुमचे घरी गेल्यानंतर <clears throat> तुमचे आई बाबा ताई दादा काय करतात बरं? हम्म काहीतरी काम करत असतात, हो की नाही? कोणी डॉक्टर असतं, कोणी पोलीस असतं, कोणी इंजिनियर असतंय, कोणी शिक्षक असतंय, कोणी शेतकरी असतंय, बरोबर ना? आणि आपली आई काय करते? आई सुद्धा खूप खूप शिकून काहीतरी बनलेली असते किंवा घरामध्ये आपलं आपली काळजी घेत असते, घरामध्ये काम करत असते, गृहिणी असते. ह्या सगळ्या गोष्टींना खूप महत्व आहे. आणि तुम्हाला पण असं वाटतं की नाही की आपण सुद्धा काय करायचंय, मोठं झाल्यानंतर आपल्या आई बाबांसारखं, ताई दादासारखं व्हायचं आहे, मामासारखं व्हायचं आहे, काकासारखं व्हायचं आहे, खूप खूप शिकून मोठं व्हायचं आहे, वाटतं की नाही? छान. तर मग बघा, आज मी तुम्हाला जी गाणं शिकवणार आहे, जी कविता शिकवणार आहे ना, त्यामध्ये सुद्धा एक तुमच्यासारखा अगदी छोटासा मुलगा आहे की जो पहिलीलाच आहे, तुमच्याच वर्गामध्ये आहे आणि त्याला सुद्धा असं खूप मोठं व्हायचंय. आणि त्या गाण्यामध्ये तो काय करतोय माहिती का? आपल्या आईकडे हट्ट करतोय. काय हट्ट करतोय? तो म्हणतोय की मला काय कर आई, मला एक छोटीशी बंदूक दे आणून. ती बंदूक काय करणार मी? बंदूक घेणार आणि शिपाई होणार, हो की नाही? आणि I T चालणार, बरोबर ना? आणि आपल्या देशाचं सगळ्यांचं रक्षण करणार, असं तो आपला आपल्या आईला म्हणत असतो. नंतर तो मुलगा काय करतो?
पुढे म्हणतो की मला काय कर आई, एक मोठी मोटार गाडी आणून दे. काय आणून दे? मोटार गाडी आणून दे. आणि त्या मोटार गाडीमध्ये बसून मी काय करणार? खूप खूप लांब लांब गावाला जाणार, फिरायला जाणार, हो की नाही? असा हट्ट तो आपल्या आईकडे करत असतो. पुढे तो मुलगा आपल्या आईला काय म्हणत असतो की मला छोटंसं काय करेल, विमान आणून दे. बरोबर ना? काय सांगत असतो तो? मला एक छोटंसं विमान आणून दे. तो आता लहान असताना तो आपल्या आईकडे आता छोट्या छोट्या खेळणी मागतो, पण त्याची काय इच्छा असते की आपण सुद्धा मोठं झाल्यावर विमानात बसावं, पायलट व्हावं, हो की नाही, सैनिक व्हावं, अशी त्याची इच्छा असते. म्हणून तो आत्तापासूनच काय करतोय, खेळण्यामध्ये आपल्या आईकडे खेळण्या खेळण्या मागत असतो. तो आपल्या आईला काय म्हणतो की मला एक छोटंसं विमान आणून दे आई. मग मी विमान घेतल्यानंतर काय करणार बरं? पायलट होणार आणि आकाशामध्ये भुरभुर जाणार. आणि पुढे बघा, पुढे तो मुलगा काय म्हणतो, तो आईला म्हणतो की आई मला एक, किंवा मुलगी असेल, मुलगी असेल तर ती म्हणते की आई मला काय कर, एक छोटीशी बाहुली आणून दे आणि मी त्या बाहुलीसोबत काय करणार आहे, छान छान खेळणार आहे, तिला नटवणार आहे, तिला सजवणार आहे आणि तिच्यासोबत भातुकलीचा खेळ सुद्धा खेळणार आहे. अशा पद्धतीचा आपण आता एक गीत घेणार आहोत. आवडेल ना सगळ्यांना गीत म्हणायला? तर मग आता मी काय करणार आहे माहिती का? सुरुवातीला मी आता एक मी सुरुवातीला म्हणून दाखवणार आहे आणि तुम्ही सर्वांनी फक्त लक्ष देऊन ऐकायचंय, कुणीही काही बोलायचं नाही. मी कशी कृती करते त्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आणि त्यानंतर मग मी सुरुवातीला म्हणेल आणि माझ्या पाठीमागे तुम्ही सगळ्यांनी म्हणायचं आहे. चला. आई मला छोटीशी बंदूक देना, आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालेन एक दोन तीन. आई मला छोटीशी बंदूक देना, आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालेन एक दोन तीन. आई मला छोटीशी मोटार देना, आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन पोम पोम पोम, गावाला जाईन पोम पोम पोम.
आई मला छोटेसे विमान देना, आई मला छोटेसे विमान देना, विमान घेईन पायलट होईन, विमान घेईन पायलट होईन, आकाशी जाईन भर भर भर, आकाशी जाईल भर भर भर. आई मला छोटीशी बाहुली देना, आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली घेईन तिला मी सजवीन, बाहुली घेईन तिला मी सजवीन, तिच्या संगे नाचेन छुम छुम छुम, तिच्या संगे नाचेन छुम छुम छुम, तिच्या संगे नाचेन छुम छुम छुम. आवडलं सगळ्यांना गाणं? हा, चालेल. तर बाळांनो, आपण आता काय करायचंय? हा, सगळ्यांनी रेडी राहायचं आहे आणि आपण आता मी सुरुवातीला म्हणणार आणि माझ्या पाठीमागे तुम्ही ते गीत काय करायचंय म्हणायचंय आणि सगळ्यांनी एकदम उड्या मारून आनंदाने म्हणायचंय आणि आवाज मला माझ्यापर्यंत ऐकायला आला पाहिजे. खूप मोठ्या आवाजात सगळ्यांनी अगदी उत्साहामध्ये म्हणायचं आहे. आई मला छोटीशी बंदूक देना, आई मला छोटीशी बंदूक देना. आवाज येत नाही मुलांचा. आई मला छोटीशी बंदूक देना, आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, बंदूक घेईन शिपाई होईन, ऐटीत चालेन एक दोन तीन, ऐटीत चालेन एक दोन तीन. हा, याच्यामध्ये काय आहे, तो आपल्या आईला बंदूक मागतोय, हो की नाही, आणि शिपाई होण्यासाठी तो ऐटीत चालणार आहे. पुढे, आई मला छोटीशी मोटार देना, आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन पोम पोम पोम, गावाला जाईन पोम पोम पोम. आणि इथे काय करतोय तो, आपल्या आईला मोटार मागतोय. पुढे बघा, आई मला छोटेसे विमान देना, आई मला छोटेसे विमान देना, विमान घेईन पायलट होईन, विमान घेईन पायलट होईन, आकाशी जाईन भर भर भर, आकाशी जाईल भर भर भर. ह्याच्यामध्ये तो आपल्या आईला एक छोटंसं विमान आणून दे असं म्हणतोय. पुढे बघा, आई मला छोटीशी बाहुली देना, आई मला छोटीशी बाहुली देना, बाहुली घेईन तिला.
छान. आवडलं ना सगळ्यांना? सगळे म्हणतायत ना पाठीमागे? बाळांनो, सगळ्यांना आवाज येतोय माझा? उभं राहायचंय सगळ्यांनी. बघा, आम्ही हे गाणं तुम्हाला दोन वेळेस म्हणून दाखवलेलं आहे. सगळ्यांच्या लगेच तोंडपाठ झाला असणार आहे. तर आता मी सुरुवातीला म्हणेल आणि पाठीमागे तुम्ही म्हणायचं आहे. चला परत एकदा घेऊया आपण. हा, शिक्षकांनी मुलांच्या हातात माईक द्यायचा आहे. माईक घ्या बाळांनो, म्हणजे माझ्यापर्यंत तुमचा आवाज येईल. व्हेरी गुड, छान. चला सुरुवात करूया आपण आणि अगदी मोठ्या आवाजात म्हणायचंय, उड्या मारून म्हणायचंय. आई मला छोटीशी बंदूक देना, आई मला छोटीशी बंदूक देना, बंदूक घेईन शिपाई होईन, बंदूक घेईन शिपाई होईन, आयटीत चालेन एक दोन तीन. शाबास, छान. पुढे बघू. आई मला छोटीशी मोटार देना, आई मला छोटीशी मोटार देना, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, मोटार घेईन ड्रायव्हर होईन, गावाला जाईन पोम पोम पोम, गावाला जाईन पोम पोम पोम. छान, सगळे अगदी छान म्हणतायत, फक्त मोठ्या आवाजात म्हणा बाळांनो. आई मला छोटेसे विमान देना, आई मला छोटेसे विमान देना, माईक चालू करा बाळांनो, आवाज येत नाही. माझ्यापर्यंत आवाज आला पाहिजे तुमच्या सगळ्यांचा. आई मला छोटेसे विमान देना, आई मला छोटेसे विमान देना. शिक्षकांनी माईक चालू करा, माईकचं बटन चालू करा.
आई मला छोटेसे विमान देना,
छान, व्हेरी गुड, शाबास. आई मला आई मला छोटेसे विमान देना, आई मला छोटेसे विमान देना.
विमान देना.
शाबास. विमान घेईन पायलट होईन, विमान घेईन पायलट होईन.
घेई पायलट होईन.
शाबास, व्हेरी गुड. आकाशी जाईल भर भर भर, आकाशी जाईल भर भर भर.
भर भर भर. आकाशात जाई भर भर भर.
शाबास, व्हेरी गुड. आता पुढे, आई मला छोटीशी बाहुली देना, आई मला छोटीशी बाहुली देना. बाहुली घेईन तिला मी सजवीन, बाहुली घेईन तिला मी सजवीन.
तिला मी सजवीन,
तिच्या संगे नाचेन छुम छुम छुम, तिच्या संगे नाचेन छुम,
तिच्या संग नाचन छम छम
तिच्या संगे नाचेन छुम छुम छुम.
छम छम.
हा, छान, व्हेरी गुड, खूप छान म्हटलं,
तिच्या सोबत नाचीन छम छम छम.
छान छान, खूप छान म्हटलं सगळ्यांनी. आता बघूया आपण, मी तुम्हाला सगळी गाणं म्हणायच्या आधी सगळ्यांना खेळण्यांची माहिती दिली होती, हो की नाही? तुम्हाला तर माहिती आहेच, पण तरी सुद्धा मी काय केलं होतं, खेळण्यांची माहिती दिली होती. आता बघू कोणाकोणाला ओळखता येतंय आणि मला त्याचं उत्तर सगळ्यांनी अगदी मोठ्या आवाजात सांगायचं आहे, माझ्यापर्यंत ऐकायला आलं पाहिजे. चला तर बाळांनो, कशाचं चित्र आहे सांगा बरं. हे चित्र कशाचं आहे?
पावली पावली
हा, बाहुली. हे बघा इथं नाव पण आहे खाली, बाहुली. सगळ्यांना चित्रामुळे चांगलं ओळखता येतंय. कोणीतरी एक जण उठून सांगा.
पावली
हा, व्हेरी गुड, शाबाश.
बाहुली.
हे काय आहे बरं? काय आहे हे? एक जणांनी उठून सांगा कोणीतरी. माईक घ्या शिक्षकांनी, माईक द्या मुलांच्या हातामध्ये.
काय आहे बाळांनो हे?
विमान.
हा, विमान. आणि पुढे दिसतंय बघा, विमान चालवणाऱ्याला मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं, काय म्हणतात? पायलट म्हणतात. काय?
पायलट.
शाबाश. हे कशाचं चित्र आहे?
काल.
हा, मोटार गाडी, motor car. Very good. Motor गाडी चालवतो त्याला काय म्हणतात रे बाळा?
बॅरल.
ड्रायव्हर म्हणतात. Very good. हा, पुढचं चित्र बघा कशाचं आहे?
घोडाचा.
हा, घोडा. आपण बघितलं ना मगाशी, खबडक खबडक घोडोबा.
हो.
तुम्ही आहात की नाही लाडोबा सगळे? हा, याला काय म्हणायचं? घोडा.
घोडा. फावडा.
सांगा आता काय आहे हा?
ससा.
ससा. काय आहे?
ससा.
शाबाश. आता सांगा.
कुत्रा. हत्ती.
नाही, एक जणांनी सांगा. माईक माईक घ्या समोर.
हत्ती.
हा, शाबाश. हा आहे हत्ती. सांगा बरं हे का?
बंदूक.
हा, ही आहे बंदूक.
बंदूक.
छान. सगळ्यांनी अगदी काय केलेलं आहे? छान छान खेळणींची नावं सगळ्यांनी अगदी बरोबर ओळखलेली आहेत. छान बालमित्रांनो, सगळ्यांनी अगदी माझ्यासोबत छान छान गाणं म्हटलेलं आहे आणि मी जे जे खेळण्यांची माहिती तुम्हाला दिली ती सगळ्यांनी अगदी मस्त ओळखलेलं आहे. घरी गेल्यानंतर तुम्ही काय करायचंय, आज आपण जे गाणं शिकलो आणि प्रत्येक खेळणीसोबत मी तुम्हाला एक छोटं छोटं दोन ओळींचं गाणं म्हणून दाखवलेलं आहे, हो की नाही? ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचंय आणि आपल्या आईबाबांना, आजी आजोबांना काय करायचंय म्हणून दाखवायचंय. आणि हे आज शिकलेलं आपण जे गाणं आहे ते सुद्धा काय करायचंय, तुमचं तर लगेच तोंडपाठ झाला असेल, हो की नाही? ते सुद्धा आपल्या घरी जाऊन सगळ्यांना म्हणून दाखवायचं आहे. आणि ह्याच्या ह्याच्याप्रमाणेच काय करायचंय, शिकून खूप खूप मोठं व्हायचं आहे. चला तर मग, धन्यवाद.